महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणीपुरवठा योजनेच्या अंतर्गत जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रातील जलाशय इथे बारवी गुरुत्व वाहिनी क्रमांक एक, दोन आणि तीनवर वाहिन्यांचं उन्नतीकरण आणि तातडीनं देखभाल करण्यासाठी शटडाऊन घेण्यात येणार आहे. त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्रातील कळवा, मुंब्रा, दिवा याच्यासह वागळे आणि माजिवडा मानपाडा प्रभाग समितींचाही काही भाग इथे शुक्रवारी एकोणीस सप्टेंबर रोजी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. बारवी गुरुत्व वाहिनी एक, दोन आणि तीनवर वाहिन्यांचं उन्नतीकरण आणि तातडीनं देखभाल करण्याकरता गुरुवारी अठरा सप्टेंबर रोजी रात्री बारा वाजल्यापासून शुक्रवारी एकोणीस सप्टेंबर रोजी रात्री बारा वाजेपर्यंत असा एकूण चोवीस तास पाणीपुरवठा बंद राहील. त्यामुळे ठाणे महापालिकेतर्फे अंतर्गत दिवा, मुंब्रा आणि कळवा प्रभाग समितीमधील सर्व भागात तसंच वागळे प्रभाग समितीमधील रुपादेवीपाडा, किसननगर नंबर दोन, नेहरू नगर तसंच मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत कोलशेत खालचा गाव येथील पाणीपुरवठा चोवीस तासांसाठी पूर्णपणे बंद राहील. पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील एक ते दोन दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होईल. या कपातीच्या कालावधीत पाणी काटकसरीनं वापरावं तसंच पाणी गाळून आणि उकळून प्यावं असं आवाहन ठाणे महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे.